गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकारमधील मंत्र्यांसह नेत्यांची सुद्धा कर्जमाफीवरनं शेतकऱ्यांवरती बेताल वक्तव्य करण्याची मालिका सुरूच आहे. या यादीमध्ये आता विखे पाटील यांची सुद्धा भर पडली. आधी कर्जबाजारी व्हायचं आणि नंतर पुन्हा कर्जमाफी मागायची हे अनेक वर्षांपासून सुरू असल्याची मुक्ताफळं मंत्री विखे पाटलांनी उधळली. बघूया.
आधी मंत्री कोकाटेंनी अकलेचे तारे तोडले. कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी लग्न आणि साखरपुडे करतात.
गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
मग उपमुख्यमंत्री अजितदादांनी मीठ चोळले. सारखं फुकट सारखं माफ कसं चालेल?
0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावू ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ कसं व्हायचं?
आणि आता मंत्री राधाकृष्ण विखे बरळले. कर्ज घ्यायचे, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफी मागायची.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं, पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची.
बच्चू कडूंच्या आंदोलनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं. मात्र यामुळे साखर कारखानदार असलेले अजित पवार राधाकृष्ण विखेंना पोटदुखी होत असल्याचं दिसतंय.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं, पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपण अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही.
0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावू ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ कसं व्हायचं? असं नाही चालत.
तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपया तरी? भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
खरं तर विधानसभा निवडणुकीत महायुतीनं सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे शेतकऱ्यांनी महायुतीच्या पदरात विजयाचं भरभरून दान टाकलं. पण पुन्हा सत्तेत आल्यावर मंत्री कर्जमाफीच्या आश्वासनाकडे कानाडोळा करत होते. अखेर बच्चू कडूंसह हजारो शेतकरी रस्त्यावर उतरल्यानं सरकारनं कर्जमाफीसाठी समिती नेमत 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला. मात्र अजित पवारांपाठोपाठ मंत्री विखेंनी तोंड पाटीलकी करत कर्ज घ्यायचे आणि पुन्हा कर्जमाफी मागायची अशी भाषा वापरली. त्यामुळे आता यावरून उद्धव ठाकरेंनी जोरदार निशाणा साधलाय.
राधाकृष्णांच्या साखर कारखान्याला आतापर्यंत किती वेळा थकबाकी, थकहमी, कर्जमाफी, कर्जमुक्ती वगैरे काय काय केले त्यांनी तो हिशोब मांडावा पहिला. उपसा जलसिंचन म्हणजे त्यांचे सुद्धा घोटाळे हे जगजाहीर आहेत, त्याच्यामुळे त्यांना तर बोलण्याचा काय अधिकारच नाही.
विखे पाटलांचा बोलण्याचा वेगळाच त्या ठिकाणी म्हणणं होतं. त्यांनी सांगितलं की आमचं सरकार कर्जमाफी करणार आहे, पण त्यानंतर मात्र कर्जबाजारी होऊ नये याकरता राधाकृष्ण विखे पाटलांचं स्टेटमेंट होतं.
सध्या बाजारात कोणत्याच मालाला अपेक्षित भाव मिळत नाही. राज्यातील शेतकऱ्यांचे महत्त्वाचे पीक असलेल्या कापूस आणि सोयाबीनला हमी भावापेक्षाही 800 ते 1000 रुपये कमी भाव मिळतोय. पिकांचा उत्पादन खर्चही भरून निघत नाही. मग शेतकरी कर्ज कसे भरणार हा प्रश्न उपस्थित होतोय.
निवडणुकीच्या अगोदर यांनीच आश्वासनं द्यायची, कर्जमाफी करू सांगायचं, आमची मतं घ्यायची आणि जेव्हा शेतकरी संघटना एकत्र येऊन दिलेलं आश्वासन पाळा असं म्हणतायत त्यावेळी शेतकऱ्यांनाच प्रतारित करणारी आणि अपमानित करणारी वक्तव्य करायची. असंच जर चालू राहिलं तर याचा प्रतिकार करावा लागेल.
विखे पाटलांनी कारखान्यासाठी कर्ज काढायचं, ते कर्ज बुडवायचं आणि पुन्हा सरकार दरबारी लोटांगण घ्यायचं, मोठं पॅकेज कारखान्यासाठी सरकारकडनं घ्यायचं आणि पुन्हा ते कर्ज बुडवायचं आणि तोच पॅकेजचा पैसा पुन्हा निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात आणायचा. याच्या पलीकडे विखे पाटलांनी काय केलंय? ते स्वतःची कारखानदारी वाचवण्यासाठी किंवा स्वतःचं राजकारण वाचवण्यासाठी लोटांगण घालण्याचं काम विविध पक्षांच्या याच्या खाली ते करतायत.
खरं तर शेतकरी मौजमजा करण्यासाठी, कोणावर पैसे उधळण्यासाठी कर्ज घेत नाही आणि कर्जमाफी करा अशी मागणी घेऊन शेतकरी कधी सरकारच्या दारातही जात नाही. निवडणुकीवेळी सत्ताधारी असो वा विरोधक स्वतःच्या फायद्यासाठी मोठमोठी आश्वासनं देतात. त्यामुळे बळीराजाला तुमच्या कर्जमाफीची भीक नकोय, त्याऐवजी त्याच्या शेतमालाला योग्य दर द्यावा हीच अपेक्षा. Bureau report, Pudhari news.